दुर्दैव वाटते, आपल्या हिंदूनं एक सण चांगला नाही ठेवला, एकही सण नाही. आज मी पाहिलं ते पोरं जे आहे ना एकामेकाचे कपडे फाडत होते. कोणती होळी आहे? कपडे फाडणं, गाड्या मधात अडू अडू एकामेकाला ओढणं, एखादा पडला, गाडी पडली, फ्रॅक्चर झालं, यायचं काही जात नाही बुजगाव न्यायचं, यायला काय नेट आहे हरामखोरायले, जाते कोणाचे पैसे? मायबापाचे. मग असे मायबाप आम्हाला म्हणते हे उगाच जन्माला आलं. एक सण नाही चांगला ठेवला. मला सांगा ना कोणता सण चांगला ठेवला आम्ही? पोळा असला त्या दिवशी लगेच पोळ्यातून नाही आलो का पत्ते खेळणं चालू. नाही आजच्या दिवस खेळाच लागत असते, तो बापानं परवानगी दिली होती. होळीची कर. आज मी त्या आमच्या गावापासून येत होतो तर त्या बारमध्ये लाईन लागली होती. बारी कशी लागते पांडुरंगाच्या दर्शनाची, तशी बारमध्ये लाईन लागली होती. एक दोघाले म्हटलं आम्ही चालता का कीर्तनाले, ते म्हणे आजचा दिवस काय कीर्तनाचा असते का? मरणं चुकीचं खाऊ पिऊ, मंदिरात जाणं चालू आहे, सगळं करणं चालू आहे. काय काय किती विचित्रपणा आहे. दिवाळीचा सण आम्ही चांगला ठेवला नाही, त्याला ते पूजा वगैरे लक्ष्मीपूजनचं काही घेणं देणं नाही. आता तर ते फटाके फोडणं नवीनच चालू केलं, दुसऱ्याच्या अंगावरचे फटाके आले फोडायचे, पेटवाले बो एकामेकाले. मी हसण्यासाठी नाही सांगून राहिलोय, तुमचे लेकरं जर असे करत असेल ना तर तुम्ही वृद्धाश्रमात जायच्या तयाऱ्या करा. हे कुठं पोचणार आहे तुम्हाला? कुठं सुसंस्कृतपणा राहिला? पूर्ण विकृती घुसलेली आहे. आणि आमच्यासारख्यानं म्हटलं महाराज आले काय हाय, आम्ही काय एन्जॉय नाही करावं का? हे एन्जॉयमेंट? एक गणपती दुर्गा देवीची मिरवणूक चांगली राहिली नाही, नुसते अर्धे अर् साठ ते सत्तर टक्के लोक दारू पिऊन. रामनवमी शिवजयंती दारू पिऊन धिंगाणा भांडणं, गणपती दुर्गादेवीचे उत्सव मंडळ एकमेकासोबत कॉम्पिटिशन. काय करून राहिलो आम्ही? याच्याकरता छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी एक महिन्यापर्यंत त्या औरंगजेबानं दिलेल्या यातना सहन केल्या. हम छावा है, छावा लेका तो अचानक ते तलवार उचलाची जाऊ दे, कांदा नाही फोडणं होत तो अचानक. ताकद कुठे आहे तुमच्यामध्ये राहिलेली? कुठे राहिली सांगा ना. या सगळ्या संतांनी, या सगळ्या महापुरुषांनी समाज एकसंघ राहावा, समाज टिकावा, हिंदूचं राज्य कायम राहावं याच्याकरता प्रयत्न केले ना. आपण काय करून राहिलो?
काय करून राहिलो सांगा ना. मी ते आज सकाळी उठलो आणि बाहेर निघालो ते पाहिलं, तीस तीस चाळीस चाळीस पोराचे लोणकेच्या लोणकेच होते आणि काही नाही, एकमेकाचे कपडे फाडले आणि उघडे फिरून राहिले. बरं, त्याच्यात काही लग्न झालेले होते. बरं, यायले तर अक्कल यावं, म्हणजे कसं तरी नशिबानं यायचं झालं. पहिले तर देऊन नाही राहिलं कोणी, मग यायनं समजावून नाही सांगावं का त्याले होत राहिले. हे हरामखोर त्याच्यापेक्षा नालायक भडवे. चीड येते हो. एक सण नाही चांगला ठेवला. फक्त ते दसरा बरा होता, त्याच्यात त्या कॉलेज कुमारानं प्रपोज करणं चालू करून दिलं, म्हणजे त्याची ऐशी तैशी करून टाकली. कोणता सण चांगला आहे तुमचा? कोणता सण चांगला आहे? का का होऊन राहिले? जीवनाला मॅप नाही आहे, नकाशा नाही आहे, कुठं जायचं आहे.